श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमची कुलदैवता तुमच्या कुटुंबाचं रक्षण करत असते. तुमच्या कुटुंबात येणाऱ्या अडीअडचणी, संकट सगळं दूर करत असते. म्हणूनच कुलदैवतेची सेवा होणं आवश्यक आहे. कुलदैवतेच्या सेवेमध्ये 5 गोष्टी आहेत ज्या अगदी करायलाच हव्यात. बाकी काही करायला नाही जमलं तरी चालेल, पण या 5 गोष्टी मात्र प्रत्येकाने कराव्या, जेणेकरून कुटुंबात सुख शांती नांदते, कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते आणि कुटुंबाचं कल्याण होतं. कोणत्या आहेत त्या 5 गोष्टी सांगते ऐका. कुलदैवता हा शब्द कुल आणि दैवता या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. कुळाची देवता ती कुलदेवता. ज्या देवतेची उपासना केल्यानंतर मूलाधार चक्रातील कुंडलीतील शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो, ती देवता म्हणजे कुलदेवता. कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते तेव्हा तिला कुलदेव आणि जेव्हा ती स्त्री देवता असते तेव्हा तिला kuldevi असे म्हटले जाते. ही झाली कुलदेवतेबद्दलची प्राथमिक माहिती. पण कुलदेवताची सेवा करणे का गरजेचे असते? तर आपल्या कुलाची देवता ही आपली रक्षणकर्ता असते आणि म्हणूनच आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या कुलामध्ये सगळं सुरळीत चालावं यासाठी आपल्याला कुलदेवीची उपासना करणे आवश्यक असते. मुलांची शिक्षण असतील, लग्न असतील, आपल्या घरातील आजारपण असतील, या सगळ्यांमध्ये बऱ्याचदा कुलदेवीची उपासना व्यवस्थित न होणे, कुळाचार व्यवस्थित न होणे ही कारणे असू शकतात. आपल्या कुलाची आई, आपल्या कुलाचा देव तो आपल्या संपूर्ण कुटुंबाचं पावलोपावली रक्षण करत असतो आणि म्हणूनच त्यांची सेवा आणि उपासना होणे ही तितकेच आवश्यक आहे. बरं, त्यांची सेवा उपासना कशी करावी? फार काही करता आलं नाही तरी चालेल, मात्र या 5 गोष्टी करायलाच हव्यात. आणि त्यातली पहिली गोष्ट म्हणजे कुलदैवतेची मूर्ती, टाक किंवा फोटो यापैकी एक काहीतरी तुम्ही तुमच्या घरामध्ये असायलाच हवं. तुमच्याकडे पूर्वापार चालत आलेले कुलदैवतेचे टाक असतील तर अतिशय उत्तम, पण काही जणांकडे टाक नसतील तर तुम्ही कुलदेवतेची मूर्ती किंवा कुलदेवतेचा फोटो यापैकी एक काहीतरी तुमच्या घरात असायलाच हवं. पण नुसता ठेवायचा नाही, तर त्याची नियमित भक्तिभावाने पूजासुद्धा करायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे रोज कुलदेवीच्या मंत्राचा जप कमीत कमी एक माळ तरी करावा. तुमची कोणतीही kuldevi असेल तरी त्या देवीचा एक मंत्र असतो आणि त्या मंत्राचा जप तुम्ही कमीत कमी एक माळ तरी करावा. समजा तुमची कुलदेवता आहे महालक्ष्मी देवी, तर श्री महालक्ष्मी देवे नमः. विवाहित स्त्रीने सासरच्या कुलदेवतेचा नामजप करावा. आता ज्यांच्याकडे कुलदेव आणि kuldevi अशा दोन्ही असतील त्यांनी कुलदेवीचा नामजप नियमित करावा. आता जर कुलदेवता ठाऊकच नसेल की काय कुलदेवता आहे आमची, आम्हाला माहीतच नाही, आम्ही काय जप करायचा, तर तुम्ही श्री कुलदैवताय नमः असा नामजप करावा. हा नामजप श्रद्धेने केल्यास कुलदेवतेचे नाव सांगणारं नक्कीच कोणीतरी भेटतं.
असा अनेक साधकांना अनुभव आहे. श्री कुलदेवताय नमः हा जप देवतेच्या तारक तत्वाशी संबंधित असल्यामुळे कुलदेवता या शब्दातील हे दोन अक्षर उच्चारताना थोडंसं लांबवावं. यामुळे देवतेचे तारक तत्व जागृत होऊन त्या तत्वांचा लाभ आपल्याला होतो. तिसरी गोष्ट म्हणजे कुलदेवतेच्या वारी उपवास करावा. खास करून विवाहित महिलांनी या दिवशी उपवास करावा. तो संपूर्ण कुटुंबाला लाभदायक ठरतो. जर तुम्हाला कुलदेवीचा वार माहीत नसेल तर मंगळवारी तुम्ही उपवास करू शकता, कारण मंगळवार हा देवीचा वार आहे. वर्षातून एकदा तरी पूर्ण कुटुंबाने कुलदेवीचं दर्शन घ्यावं आणि घरातल्या विवाहित महिलांनी देवीचं दर्शन घेतल्यावर देवीची ओटी अवश्य भरावी. आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते अशा कुळातच भगवंत आपल्याला जन्माला घालतो. त्या देवतेला कुळाची कुलदैवता म्हणतात. आध्यात्मिक प्रगतीसाठी कुलदेवतेची उपासना कशी करावी त्याविषयी शास्त्रीय माहिती जाणून घेतल्यास अध्यात्मात ही जलद प्रगती होते. कुलदेवतेची उपासना करूनच आध्यात्मिक आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करून व्यावहारिक उन्नती झाल्याचे सर्वज्ञान उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. तुळजापूर येथील भवानी माता ही त्यांची कुलदैवता होती. तिची मनोभावे उपासना करूनच तिच्या कृपेने त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. मगाशी म्हटले तसे वर्षातून एकदा तरी कुलदेवतेच्या दर्शनासाठी जावं, पण त्याचबरोबर दर्शनाला जाताना एक गोष्ट बरोबर घेऊन जावी. कोणती आहे ती गोष्ट सांगते ऐका. जी वस्तू सांगणार आहे ती बरं वस्तू कुलदेवतेच्या दर्शनाला जाताना तुमच्याबरोबर घेऊन गेलात तर नक्कीच कुलदेवता तुमच्यावर प्रसन्न होईल. तिच्या कृपा आशीर्वादाने तुम्हाला तुमच्या कुलदेवतेच्या दर्शनाला कोणत्याही दिवशी जाऊ शकता. परंतु ज्या दिवशी तिच्या तीर्थक्षेत्री जाणार असाल त्यावेळी तुम्ही घरातून जात असताना तुमच्या घरातल्या देवतेची पूजा करणं सुद्धा आवश्यक आहे. कोणाचे कुलदैवत असतील, कोणाचे kuldevi असेल, तर कोणाकोणाला कुलदेव आणि kuldevi असे दोन्हीही असतात. तर तुमच्या धर्मकुळाप्रमाणे तुम्ही तुमच्या देवतांची पूजा अर्चना करूनच बाहेर पडायचं आहे आणि कुलदेवतेला प्रार्थना करायची आहे की तुझ्या दर्शनाला येत आहे, तुझ्या घरी येत आहे आणि येताना मी माझ्याबरोबर माझ्या हातून घरी बनवलेला नैवेद्य तुझ्यासाठी घेऊन येत आहे. तुझ्या घरी येण्यासाठी आम्हाला आज्ञा दे, तुझा आशीर्वाद आमच्याबरोबर राहू दे, अशी प्रार्थना करून फूल अर्पण करून धूप दाखवून गोड नैवेद्य दाखवायचा आहे. तीर्थक्षेत्री जात असताना तुम्हाला गव्हाच्या पिठाच्या 11 पुऱ्या आणि गव्हाचे पीठ वापरून गूळ डाळ वापरून 11 लाडू बनवायचे आहेत आणि या दोन पदार्थात सोबत तुम्हाला पाव किलो गुळाची ढेप घ्यायची आहे आणि हा बनवलेला प्रसाद एका डब्यामध्ये भरायचा आहे आणि तो कुलदेवतेसाठी घेऊन जायचा आहे. आपण जेव्हा कुलदेवतेच्या दर्शनाला जातो तेव्हा तिथेच मंदिराच्या आवारात पेढे विकत घेतो आणि तोच प्रसाद किंवा तोच नैवेद्य कुलदेवतेला दाखवतो.
पण आपल्या घरातून आपण आपल्या हाताने बनवलेला नैवेद्य कुलदेवतेला अर्पण करणं महत्त्वाचं आहे. मी मगाशी म्हटलं तसं कुलदेवता ही आपल्या कुळाची आई असते आणि मग आपण आपल्या आईसाठी आपल्या हाताने एक पदार्थ बनवून घेऊ जाऊ शकत नाही. तुम्ही प्रेमाने तुमच्या हाताने बनवलेला पदार्थ कुलदैवतेला अर्पण करा. त्यामध्ये तुमची भक्तीसुद्धा असेल जी कुलदैवतेपर्यंत पोहोचेल. ज्यावेळेस तुम्ही तीर्थक्षेत्री जाता त्यावेळेस तुम्हाला स्वच्छ स्नान करायचे आहे आणि देवीच्या दर्शनाला जायचे आहे. तिथे दर्शनाला गेल्यावर पुजाऱ्यांना सांगून तुम्ही घरून आणलेला नैवेद्य देवीला अर्पण करायचा आहे. आणि ज्यावेळेस पुजारी हा नैवेद्य देवीला अर्पण करतात त्यावेळेस तुम्हाला प्रार्थना करायची आहे, हे माते, तू आमची रक्षण करता आहेस, आम्ही तुला घरून आणलेला नैवेद्य दाखवत आहोत, त्याचा तू स्वीकार कर, तुला नक्की आवडेल. अशी प्रेमपूर्ण भक्तिपूर्ण प्रार्थना तुम्ही श्रद्धेने तुमच्या कुलदेवतेला करायची आहे. थोडा वेळ प्रसाद तिथे ठेवल्यानंतर तुम्हाला हा प्रसाद घ्यायचा आहे आणि घरी आल्यानंतर तुमच्या मित्रपरिवाराला, तुमच्या नातेवाईकांना द्यायचा आहे. त्याचबरोबर थोडा प्रसाद गाईला सुद्धा खाऊ घालायचा आहे. लक्षात घ्या की कुलदेवतेचे दर्शन करून आल्यानंतर कुलदेवतेचा अंश सुद्धा आपल्या घरी आपल्या बरोबर येतो. ही अशी ज्याची त्याची श्रद्धा आहे आणि त्यामुळे कुलदेवीचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आजकाल दुकानात अनेक रेडीमेड नैवेद्य, पेढे, लाडू मिळतात आणि तेच देवीला अर्पण केले जातात. पण जर आपण आपल्या घरून आपल्या हाताने बनवलेला पदार्थ देवीला अर्पण केला तर कुलदेवता आपल्यावर प्रसन्न होते. मोठ्या हुद्द्यावर असणारा मुलगा आपल्या आईला हॉटेलमधून विकत आणलेले पदार्थ खाऊ घातले तर आईला काय वाटेल? पण तेच त्या जागी जर मुलाने स्वतः हाताने घरी अगदी दहीभात सुद्धा बनवला किंवा वरणभात जरी बनवला तरी तो खाताना आईला किती आनंद होईल. तिच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागतील, कारण आई प्रेमाची भुकेलेली आहे. तसेच देवसुद्धा प्रेमाचा भुकेलेला असतो. प्रेम ही अशी गोष्ट आहे जी ही गोष्ट आपण आपल्या तिच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागतील, कारण आई प्रेमाची भुकेलेली आहे. तसेच देवसुद्धा प्रेमाचा भुकेलेला असतो. प्रेम ही अशी गोष्ट आहे ज्यामुळे आपण ईश्वरसुद्धा प्राप्त करू शकतो. आणि म्हणूनच कुलदैवतेला जाताना तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्हाला जमेल तसा एखादा गोड पदार्थ तुम्ही घेऊन जा आणि तो घरी आल्यानंतर सगळ्यांना वाटा. नक्कीच कुलदैवता तुमच्यावर प्रसन्न होईल.